नॅशनल हायवे तीनशे एकसष्ट मंजूर असूनही काही तांत्रिक अडचणीमुळे, प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे आणि प्रशासनातील काही मूर्ख अधिकाऱ्यामुळे हा रस्ता आज तागायतपर्यंत रखडलेला आहे. आणि आज इतकी दयनीय अवस्था झालेली आहे की या रस्त्यावरनं जाता येता अनेक प्रसंगाला सामोरं जावं लागतंय. कोणी दवाखान्यातला पेशंट असेल, वेळेच्या आत ते पोहोचू शकत नाही. अशी काही घटना घडून वेळेअभावी न पोहोचल्यामुळं काही माणसं दगावली गेली, बरेच कुटुंब ते सामावले गेले. त्याचबरोबर महिला, गर्भवती महिलांना तीन ते चार प्रसंग आतापर्यंत असे घडलेत की रस्त्यावरती वाहनामध्ये डिलिव्हरी झाली महिलांच्या आणि काही महिलांचे जे डिलिव्हरी झालेले बालक होते ते मयत अवस्थेत, इथपर्यंत बिकट अवस्था या रस्त्यामुळं झालेली आहे.
क्रांतिकारी जय Bhim Fight for Rights News channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण पानगावकडे जाणाऱ्या मुख्य जो रस्ता आहे, रेणापूरकडे जाणारा रस्ता, या रस्त्याच्या जी दुर्दशा झालेली आहे, दुरावस्था झालेली आहे आणि पानगावकरांची या पानगावकरांच्या पानगावाच्या परिसरातील जे गाव आहेत त्या परिसरातील नागरिकांची वर्षानुवर्ष मागणी आहे की या ठिकाणी रस्त्याची दुरुस्ती व्हावी किंवा हा रस्ता जो आहे हा लातूरून डायरेक्ट म्हणजे किनगाव मार्गे पार परभणीपर्यंत जाणारा किंवा इकडे म्हणजे विदर्भापर्यंत जाणारा रस्ता आहे. आणि पानगाव ही मुख्य बाजारपेठ आहे, पानगाव ही बाराखेडी गाव आहे. पानगावमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल होते किंवा लोकांची ये जा होत असते, परंतु या पानगावची मोठ्या प्रमाणात रस्त्याच्या बाबतीत दुरावस्था झालेली आहे आणि या परिस्थितीसाठी कोण कारणीभूत आहे किंवा काय कोणत्या गोष्टी कारणीभूत आहेत हे सर्वांना सांगायची गरज नाही. फक्त मतदान आलं की फक्त मतदान आलं किंवा निवडणूक आल्या, आमदारकी असेल, खासदारकी असेल, जिल्हा परिषद असेल किंवा कुठले असेल, फक्त सर्वसामान्य लोकांना आश्वासनं द्यायचे आणि पुन्हा पुन्हा इकडे लक्ष द्यायचं नाही. या बाबतीत चर्चा करत असताना, माहिती घेत असताना अशी माहिती समोर आली की काही तांत्रिक गोष्टी असेल, कुणी अडवलं असेल अडवलं असेल, काही झालं असेल, परंतु त्याच्यावर मार्ग काढणे किंवा सगळ्या गोष्टीवर म्हणजे तोडगा काढून सर्वसामान्य लोकांना हा रस्ता सुरळीत करून देणं गरजेचं आहे. आतापर्यंत अनेक लोक दुर्घटना दुर्घटना होऊन होऊन मृत्यू पावलेले आहेत, अनेक घरचे लेकरं मेलेले आहेत, आई वडील निराधार झालेले आहेत, बायका लेकरं अनाथ झालेले आहेत, अनेक लोक म्हणजे म्हणजे बेघर झालेले आहेत किंवा सगळे, कारण हे ऍक्सिडेंटमुळं आणि अतिशय जीव मुठीत घेऊन असा मृत्यूचा सापळा बनलेला रस्ता झालेला आहे. अशीच परिस्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. आणि मग या संदर्भामध्ये पानगावचं जे नेतृत्व करणारी मंडळी आहे आणि सर्वसामान्य जनता आहे या ठिकाणी उपोषणाला उप- साखळी उपोषण या ठिकाणी अ, चालू आहे आणि अ, पानगावचे लोकप्रिय स- सरपंच असलेले अ, भंडारे सर अ, या ठिकाणी आहेत. त्यांच्याशी आपण या अ, रस्त्याच्या संदर्भात आपल्या काय मागण्या आहेत आणि हा रस्ता का सु- का होत नाही अ, त्यांच्याकडून जाणून घेऊ. जय भीम सर.
बरेच वर्षापासून हा रस्ता शासन लेवलला नॅशनल हायवे तीनशे एकसष्ट मंजूर असूनही काही तांत्रिक अडचणीमुळे, प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळं आणि प्रशासनातील काही मूर्ख अधिकाऱ्यामुळं हा रस्ता आज तागायतपर्यंत रखडलेला आहे.
येस.
कारण शासनाला आम्ही कुठलाही दोष द्यायचं काहीच कारण नाही आहे. कारण शासनाने या रस्त्याला मंजुरी दिलेली आहे, याच्यावर निधीची तरतूद केलेली आहे. दोन वेळेस या रस्त्याचं टेंडरही झालेलं आहे. असं असतानाही काही टेक्निकल बाबी समोर आणून हेतुपुरस्पर प्रशासनातील अधिकाऱ्याच्याच हलगर्जीपणामुळे आणि त्यांच्याच मूर्खपणामुळे हा रस्ता आज तागायत रखडलेला असा आमचा स्पष्ट आरोप त्यांच्यावरती आहे.
सर, मूर्ख अधिकारी म्हणताय, पण मूर्ख अधिकारी असतील कुणी म्हणजे असेल, हे काय मालक नाही जे म्हणजे या देशाचे किंवा इथल्या ह्याचे, तर मग त्या मूर्ख अधिकाऱ्याला अं, म्हणजे वटणीवर आणण्यासाठी किंवा त्याला कायदा शिकवण्यासाठी, त्यांचं कर्तव्य शिकवण्यासाठी मग अं, इतकं मोठं गाव आहे किंवा अं, म्हणजे नेतृत्व करणारं गाव आहे या परिसरातलं, मग त्यांना त्यांच्याकडे अं, का लक्ष दिलं जात नाही किंवा त्यांना वटणीवर का आणलं जात नाही मग?
आता या बाबतीत वेळोवेळी निवेदनं दिले.
मग राजकीय उदासीनता आहे किंवा म्हणजे अं, सोयीनुसार राजकारण आहे का म्हणजे अं, हा, हा.
नाही, राजकारणाच्या बाबतीत बोलण्याचा हा प्रश्नच येत नाही, कारण शासनाने याच्यावर तरतूद केलेली आहे, निधी दिलेला आहे, सर्व झालेलं आहे, टेंडरही झालेलं होतं, परंतु प्रशासन कुठंतरी कमी पडलेलं आहे हे काम करून घेण्यामुळं.
हम्म. हा हा. हम्म. हम्म. हा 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 हा.
त्यामुळे मी प्रशासनालाच दोष देतोय, आजही देतोय.
Yes yes.
यापूर्वी ज्यावेळेस आंदोलन झाले त्याही वेळेस प्रशासकीय अधिकाऱ्यावरच मी दोष ठेवलेला आहे.
हा हा हा.
कारण कुठलीही अडचण नसताना किंवा प्रशासनाने त्या त्या वेळेला जर त्यांच्या अधिकाराचा वापर करून केला असता तर हा रस्ता तेव्हाच होऊन गेलेला असता.
हम्म.
आणि आज इतकी दयनीय अवस्था झालेली आहे की या रस्त्यावरनं जाता येता अनेक प्रसंगाला सामोरं जावं लागतंय.
Yes
कोणी दवाखान्यातला पेशंट असेल, वेळेच्या आत ते पोहोचू शकत नाही. असे काही घटना घडून वेळेअभावी न पोहोचल्यामुळं काही माणसं दगावली गेले, बरेच कुटुंब ते सामावले गेले.
yes yes.
त्याचबरोबर महिला, गर्भवती महिलांना तीन ते चार प्रसंग आतापर्यंत असे घडलेत की रस्त्यावरती वाहनामध्ये डिलिव्हरी झाली महिलांच्या, आणि काही महिलांचे जे डिलिव्हरी झालेले बालक होते ते मयत अवस्थेत इथपर्यंत बिकट अवस्था या रस्त्यामुळं झालेली आहे.
डिलिव्हरी झाली. हम्म.
वेळोवेळी याची जाणीव करून दिली आणि शेवटी कंटाळून आम्ही या ठिकाणी पंधरा ऑगस्टपासून पानगाव ग्रामस्थ व परिसरातील जनतेच्या वतीनं साखळी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. रस्ता व इतर काही अन्य मागण्या पानगावशी संबंधित असलेल्या, परिसरातील गावाशी संबंधित असलेल्या ह्या विषय आम्ही या ठिकाणी घेऊन बसलेले आहोत. आणि रस्ता सुरू झाल्याशिवाय किंवा या कामाची सुरुवात झाल्याशिवाय आम्ही हे साखळी उपोषण कसल्याही परिस्थितीमध्ये माघार घेणार नाहीत असं सक्त आम्ही त्यांना सूचनाही आम्ही केलेल्या आहेत आणि याच्यावर तात्काळ आपण दखल घेऊन हा तात्काळ रस्ता सुरू करावा हीच आमची मागणी आहे.
प्रशासनाकडून सक्षम अधिकारी असतील या संदर्भातले, रस्त्याच्या संदर्भात असले किंवा म्हणजे जे म्हणजे सक्षम अधिकारी आहेत, आपल्याला भेट दिली आहे का ती?
राम राम या.
दोन दिवसापूर्वी नॅशनल हायवेचे कोरे साहेब या ठिकाणी येऊन भेट देऊन गेले.
ये होय.
सविस्तर आमची दोन तास या बाबीवर सर्व चर्चा झाली आणि त्यांनी काही जे काही थोडेफार तांत्रिक अडचणी त्यांनी परत मांडल्या. आम्ही आमच्या स्तरावर सांगितलं की आमच्याकडनं तुम्हाला काय अपेक्षित आहे मदत हे रस्त्याचे काम सुरू करण्यासाठी. त्यांनी मग शेतकऱ्याचं एक सांगितलं की शेतकऱ्याची आम्हाला थोडीशी संमती अपेक्षित आहे या कामामध्ये. ठीक आहे म्हटलं, आम्ही सर्वजण मिळून या कामालाही आम्ही सहकार्य करू. यापूर्वी पण वारंवार वारंवार त्यांनी शेतकऱ्याला दोष देऊन त्यांच्यामुळे हे काम होत नाही असं जे काही त्यांनी पिक्चर तयार केला हा साफ चुकीचा आहे असं मी म्हणणार.
करेक्ट, म्हणजे शेतकऱ्यावर लोटलं जाते, म्हणजे कुणीतरी अडवलं जाते, हे आम्हाला म्हणजे माहितीतून बी कळालेलं आहे.
बिलकुल.
तर तुम्ही सांगा म्हणजे.
आता या ठिकाणी आम्ही गेली आठ दिवसापासून बसलेलो होतो. या रस्त्यावरचे शेतकरी परिचित आहेत, जे परिचित नाहीत त्यांना आम्ही चर्चा केली, संवाद साधला.
हम्म, हम्म, शपथपत्र.
स्वतःहून त्यांनी या पद्धतीचं आम्ही त्यांना विनंती केल्यानंतर त्यांना जे प्रशासनाने किंवा अधिकारी जे आले होते त्यांना आम्हाला हे अपेक्षित आहे शेतकऱ्याकडनं, ते सर्व शेतकऱ्यांनी दिले तर आम्ही तात्काळ काम सुरू करू असंही त्यांनी आश्वासित आम्हाला केलेलं आहे.
हम्म, हम्म, हा हा
त्यानंतर आम्ही लागले संबंधित शेतकऱ्यांनी, रस्त्याच्या बाजूने जे शेतकरी आहेत त्यांच्याशी संवाद साधल्यानंतर शेतकरी स्वतःहून त्यांनाही सांगितल्यानंतर हे हमीपत्र त्यांना जे अपेक्षित आहे त्यांनी दिलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आम्ही आम्ही इथं जमा करत बसलो.
हम्म. म्हणजे शेतकऱ्याची काय अडचण नाही किंवा काय नाही, फक्त पिक्चर तयार केलं जाते किंवा म्हणजे तुम्ही म्हणल्यासारखं अधिकारी म्हणजे फक्त टेंडर वाढवून फक्त टक्केवारी वाढवायचा काही प्रश्न म्हणजे बोललं जाते अशा पद्धतीनं.
बिलकुल बिलकुल तो आरोप माझा पूर्वी होता, कारण अजयदीप कंस्ट्रक्शनला यापूर्वी सुरुवातीला टेंडर झालेलं होतं, त्यावेळेस कुठलीही अडचण बाधा नसताना हेतू पुरस्पर संबंधित टेंडरवाले असतील किंवा कंत्राटदार असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, त्यांनी हात मिळवणी करून कामाचा डिले केला गेला आणि नंतर त्यांचं मुदत संपल्यानंतर परत शासनाकडे त्यांच्या निकषामध्ये जे बसणारा दावा आहे ते दावा करून कसल्याही पद्धतीचं काम न करता पाच ते सहा साडेसात पाच ते सात कोटीपर्यंतचं बजेट संबंधित कंत्राटदारांनी घेतलं अशी आम्हाला कळालेली माहिती आहे.
हा. हम्म, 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 हम्म,
याची पण सखोल चौकशी व्हायला पाहिजे असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे.
चौकशी, हा येस, हा हा
त्यानंतर हे मुदत संपल्यानंतर परत रिवाईज टेंडर या रस्त्याचं करण्यात आलं आणि आता शारदा कंस्ट्रक्शनकडे हे काम वर्ग झालेलं आहे आणि संबंधित एजन्सीनं तीन ते साडेतीन किलोमीटर पानगाव शिवारातून जे काम सुरू केलं, जवळपास ते फायनल स्टेजला आहे तीन किलोमीटरच्या आसपासचं. तिथून पुढचे जे ह्यांनी काही पुन्हा टेक्निकल अडचण सांगून जे काम थांबवलं गेलं, त्याही वेळेस परत शेतकऱ्यामुळेच आम्हाला काम होऊ शकत नाही असं जे काही त्यांनी चर्चा केल्या, परंतु प्रत्यक्षात तशी परिस्थिती नसताना आम्ही शेतकऱ्याचे संवाद साधतो, त्यांनी स्वतःहून आता हे हमीपत्र मी आपल्याला दाखवलं, ते हमीपत्र देत आहेत आणि हे हमीपत्र द्या असं त्यांनी सांगितलं, आम्ही जमा करतो, जमा झाल्यानंतर तात्काळ सुरू करावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
म्हणजे फक्त वर्षानुवर्ष टेक्निकली बाबी किंवा म्हणजे शेतकऱ्याचं किंवा इथं नाव पुढे करायचं आणि टेंडर वाढवायचं, टक्केवारी वाढवायची, अशाच पद्धतीनं म्हणजे अक्षय कुमारच्या एका चित्रपटामध्ये आहे बघा, म्हणजे एकच रस्ता बनवायचा वर्षानुवर्ष आणि ती म्हणजे त्याची टक्केवारी घ्यायची किंवा गडगंज व्हायचं, असं त्या खट्टा मिठा चित्रपटामध्ये डायलॉग आहे. अशा परिस्थिती या ठिकाणी दिसत आहे. तर लातूर ग्रामीणचे जे आमदार आहेत धीरज देशमुख यांनी काही म्हणजे यांच्या संदर्भ या रस्त्या संदर्भात काही पाठपुरावा असेल किंवा तुमच्याशी काही संपर्क साधला किंवा म्हणजे आम्ही प्रयत्न प्रयत्न असतील किंवा त्यांचं काही म्हणजे या संदर्भात सूचना असतील?
नाही, आता गेले आठ दिवस झाले आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत.
हम्म.
आता आपण उल्लेख केला की ग्रामीणचे आमदार साहेब यांनी म्हणजे या बाबतीत आमच्याशी काही या विषयावर तरी आम्ही ज्या मागणी घेऊन बसलो या विषयावर तरी त्यांचा प्रतिनिधी किंवा प्रत्यक्ष त्यांचाही फोन काही या विषयावरती आमची चर्चा झालेली नाही, परंतु हा विषय विधान परिषदेचे आमदार निश्चित त्यांनी फोनवर आम्हाला ह्या सर्व बाबीशी चर्चा केली, काय काय आपल्या मागण्या आहेत किंवा जे काही या विभाग मागण्या आहेत आपल्या सर्व त्या मागण्यावर चर्चा केली आणि ते मुंबईला आहेत असं त्यांनी सांगितले, परंतु त्यांनी विचारपूस केलेली आहे की काय काय विषय आहेत काय नाही, आणि ते जे विषय आहेत ते संबंधित विभागाला चर्चा करून आम्ही तात्काळ त्यांना सूचना करून काम कसं मार्गी लागतं हे सर्व जे काही मागणी आहेत त्या बाबतीत त्यांनी फोनवरती आमचा संवाद झालेला आहे.
हम्म. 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 अशा पद्धतीने झालेलं. तर तुम्ही आणखी एक म्हणलात की अवैध धंदे, पानगावमध्ये अवैध धंदे आउटपोस्ट आहे तिथं पोलीस स्टेशनचं, आणि अवैध धंद्याचा ते बघितलं तुमच्या म्हणजे मागणीमध्ये एक आहे, अवैध धंद्यामुळे इथल्या म्हणजे सर्वसामान्य नागरिक असतील, सर्वात महत्वाचं म्हणजे महिला असतील, विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असेल या किंवा ग्रामस्थ असेल, यांना मोठ्या प्रमाणात त्रास होत असतो. तर अवैध धंद्याच्या संदर्भात म्हणजे काय मागणी आहे तुमची नेमकं?
आता या मागणी
म्हणजे बंद करण्याचीच आहे, पण नेमकं किती दिवसांना सुरू आहे किंवा कशी कशी आहे प्रशासनाला दिसत नाही का?
नाही, या बाबतीत आमची जी मागणी आहे अवैध व्यवसायाच्या संदर्भामध्ये, ते गावात फिरत असताना किंवा गावातील पालकांनी विद्यार्थ्यांनी वेळोवेळी आता काही शाळेच्या भोवताली असे काही अवैध प्रकार किंवा अवैध धंदे सुरू असल्यामुळं त्या अवैध धंद्यामुळं जो काही त्रास त्या लहान बालकांना, मुलींना, होतोय आणि काही महिलाही कामाला जातात त्या भागातून, त्याही ठिकाणी मग ते ड्रिंक केलेले व्यक्ती असतील समजा पिलेले वगैरे, मग ते आजूबाजूलाही न बघता कोणी चालले ते लहान लेकरे शाळेत जाणार असतील, पिशाबला ते आजूबाजूला तिथं तसंच रस्त्यावरती थांबणार, असे अनुचित जे प्रकार दिसून येतात.
येस येस हा हा
भविष्यामध्ये या सगळ्या प्रसंगातून पुढे चालूनही कुठला अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी गावासाठी असावी, या बाबतीत म्हणून हा एक विषय आम्ही या ठिकाणी अजेंड्यावर घेतलेला आहे. आणि प्रशासनाने याच्यावर दखल देऊन तात्काळ शाळेच्या परिसरामध्ये असे जे काही प्रकार चालू आहेत बारकाईने त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे आणि प्रतिबंधात्मक जे काही उपाययोजना असेल त्यांनी करणं आम्हाला त्यांच्याकडनं अपेक्षित आहे.
तर आणखी बोलणार आहे? तर या संदर्भात भंडारे सर यांनी अतिशय अभ्यासपूर्ण आणि एकदम म्हणजे एकदम चांगली भूमिका पानगावकरांसाठी इथं व्यक्त केलेली आहे. कुठलाही म्हणजे ही न करता पुन्हा म्हणजे करेक्ट जे आहे म्हणजे राजकीय हेतूने नाही तर म्हणजे प्रशासकीय बाबीनं कशा अडचणी येतात आणि या संदर्भाने fight for rights news चॅनलचा प्रश्न असा आहे की इतकी मगरुरी आणि इतकी म्हणजे माजुरीपणा इथल्या म्हणजे लोक नोकरदारामध्ये कसा काय निर्माण झालाय? जनतेच्या पैशावर, टॅक्सवर, पगारीवर म्हणजे ही नियुक्त असणारे लोकांना कशा पद्धतीने वेठीस धरतात हाच प्रसंग या ठिकाणी यांच्या बोलण्यातून लक्षात आला. या रस्त्याने काय फक्त तुम्ही आम्ही जाणार नाही तर सगळे जाणार आहेत, म्हणजे सगळ्याच लोकांची सुरक्षा सुरक्षितता महत्वाची आहे, म्हणून याकडे सुद्धा गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. याबद्दल आपल्या प्रतिक्रिया काय आहेत त्या कमेंटच्या माध्यमातून आम्हाला निश्चितच कळवा आणि आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.